नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे रोहन. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील एक अशी घटना सांगणार आहे जी माझ्या मनावर कायमची कोरली गेली. पण त्याआधी माझ्या कुटुंबाविषयी थोडंसं सांगतो, जेणेकरून तुम्हाला ही कथा नीट समजेल. माझ्या कुटुंबात मी, माझी पत्नी आणि आमची दोन मुलं असे आम्ही चार जणांचा सुखी परिवार आहे. माझ्या पत्नीचं नाव आहे सायली. तिचं वय साधारण बत्तीस वर्षांचं आहे, तर माझं वय सदतीसच्या आसपास. आमच्या लग्नाला जवळपास बारा वर्ष झाली आहेत. सायली स्वभावानं खूप प्रेमळ आणि दिसायला देखणी आहे. तिचा रंग सावळा, पण तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज आहे, जे कोणाचंही मन मोहून टाकतं. आता सायलीच्या धाकट्या बहिणीबद्दल सांगायचं झालं तर तिचं नाव आहे काव्या. काव्या दिसायला खूपच सुंदर होती, अगदी स्वप्नातल्या अप्सरेसारखी. ती सायलीपेक्षा उंच, बांधा नाजूक आणि रंगानं इतकी गोरी की थोडंसं ऊन लागलं तरी तिची त्वचा लाल व्हायची. तिचे लांब काळे केस आणि तिचा आकर्षक बांधा तिच्या सौंदर्यात आणखी भर घालायचा. आता मी माझ्या कथेवर येतो. ही गोष्ट आहे साधारण दीड वर्षांपूर्वीची. तेव्हा पावसाळ्याचे दिवस होते. मुलांच्या शाळांना सुट्ट्या होत्या, त्यामुळे ती त्यांच्या आजी आजोबांकडे गावाला गेली होती, सायलीच्या माहेरी. त्याचवेळी काव्यालाही तिच्या कॉलेजला सुट्ट्या होत्या, म्हणून ती पंधरा दिवसांसाठी आमच्या घरी आली होती. त्यामुळे घरी फक्त मी, सायली आणि काव्या असे तिघेच होतो. आमचं घर गावापासून थोडं लांब, डोंगराच्या पायथ्याशी होतं. मी गावात छोटा व्यवसाय करायचो आणि आम्ही तिथेच एक छोटंसं पण सुंदर घर बांधलं होतं. काव्या जेव्हा घरी आली तेव्हा आम्ही सगळे खूप आनंदी झालो. ती जवळपास वर्षभरानंतर आमच्या घरी आली होती. कॉलेजमुळे तिच्या राहणीमानात बराच बदल झाला होता. ती आता खूप मॉडर्न झाली होती. ती जीन्स आणि टॉप घालायची आणि तिच्या त्या कपड्यांमधून तिची आकर्षक फिगर स्पष्ट दिसायची. कधीकधी तिला पाहून माझं मन विचलित व्हायचं, पण मी तिला माझी साली मानायचो, म्हणून मी नेहमी माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवायचो. काव्या घरी येऊन सात आठ दिवस झाले होते. ती येण्याआधी मी आणि सायली आमच्या बेडरूममध्ये झोपायचो, पण आता पावसाळ्यामुळे आणि घरातली हवा मोकळी राहावी म्हणून आम्ही सगळे हॉलमध्येच झोपायचो. त्या रात्रीची गोष्ट मला आजही स्पष्ट आठवते. आम्ही जेवण करून रात्री साधारण अकरा वाजता हॉलमध्ये झोपलो होतो. सायली आणि काव्या एका बाजूला झोपल्या होत्या आणि मी दुसऱ्या बाजूला. पण मध्यरात्री साडेबारा वाजता अचानक लाईट गेली. पावसाळ्यामुळे वीज खंडित होणं तसं सामान्य होतं, पण त्यामुळे पंखा बंद झाला आणि घरात खूप उकडायला लागलं. मी उठलो आणि घोला हॉलचा मुख्य दरवाजा उघडला, जेणेकरून थोडी हवा येईल. आमच्या गावात चोरी वगैरे कधीच व्हायची नाही, त्यामुळे मी दरवाजा उघडाच ठेवला आणि परत झोपलो.
पण पहाटे साडेतीन वाजता मला जाग आली. मला जाणवत होतं की कोणीतरी माझ्या बाजूला बसला आहे आणि माझ्या मानेजवळ काहीतरी थंडगार स्पर्श होतंय. मी दचकून उठलो आणि बघतो तर काय, एक धिप्पाड माणूस माझ्या बाजूला बसला होता आणि त्याच्या हातात चाकू माझ्या मानेजवळ होता. माझ्या लक्षात आलं की आमच्या घरात चोर घुसले होते. भीतीने माझी बोबडी वळली आणि मी जोरात किंचाळलो. माझ्या किंचाळण्याने सायली आणि काव्या दोघीही जाग्या झाल्या. घरात लाईट कधीच आली होती, पण मी दरवाजा बंद करायला विसरलो होतो. त्याचाच फायदा घेऊन दोन चोर घरात शिरले होते. दुसऱ्या चोराने पटकन दरवाजा बंद केला. जो चोर माझ्या मानेजवळ चाकू घेऊन उभा होता तो मला धमकावत म्हणाला, घरात काय आहे ते सगळं काढ, नाहीतर तुझी खैर नाही. मी सायलीकडे पाहिलं. ती भीतीनं थरथर कापत होती आणि काव्या तिला मिठी मारून बसली होती. मी चोरांना सांगितलं, आमच्या घरी काहीच नाही. दागिने बँकेत ठेवलेत आणि पैसेही फार नाहीत. माझ्या खिशात फक्त दोनशे तीनशे रुपये होते, ते मी त्यांना दाखवले. पण त्यांना राग आला. एक चोर सायलीजवळ गेला आणि तिच्या मानेजवळ चाकू ठेवला. दुसरा चोर घरभर शोधायला लागला. त्याने किचनमधले डबे उलटे केले, सगळं सामान अस्ताव्यस्त केलं, पण त्याला काहीच मिळालं नाही. आता ते चोर खूपच संतापले. जो चोर सायलीजवळ होता तो म्हणाला, आम्हाला काही मिळालं नाही, आता आम्ही तुझ्या बायकोला संपवतो. मी हात जोडून विनंती करायला लागलो, कृपया माझ्या बायकोला काही करू नका, तुम्ही जे सांगाल ते मी करतो. तेव्हा एक चोर माझ्याजवळ आला आणि म्हणाला, तू खरंच काहीही करायला तयार आहेस? मी घाबरत म्हणालो, हो, तुम्ही जे सांगाल ते करतो. तेव्हा तो चोर सायलीला म्हणाला, ए, तुझ्या अंगावरची सगळी कपडे काढ. सायली एकदम थक्क झाली. तिला काय करावं कळत नव्हतं, पण चोराच्या हातातलं शस्त्र पाहून ती घाबरली. मी तिला इशारा केला की त्यांचं ऐकावं लागेल. घाबरत घाबरत सायलीने तिच्या अंगावरची कपडे काढायला सुरुवात केली. ती फक्त अंतर्वस्त्रांवर आली. तेव्हा चोर पुन्हा खेकसला, बाकीचंही काढ. सायली रडायला लागली, पण त्यांनी दम दिला. नाईलाजाने तिने सगळी कपडे काढली. आता ती आमच्यासमोर पूर्णपणे निर्वस्त्र झाली होती आणि लाजेनं चूर झाली होती. तेव्हा एका चोरानं काव्याकडे पाहिलं आणि सायलीला विचारलं, ही मुलगी कोण आहे? सायली म्हणाली, ती माझी बहीण आहे. तेव्हा चोर म्हणाला, मग तुझ्या बहिणीनं आणि तुझ्या नवऱ्यानं पण कपडे काढायचे. सायलीनं खूप विनवण्या केल्या, पण चोर ऐकत नव्हते. एक चोर सायलीच्या मानेजवळ चाकू घेऊन उभा राहिला. भीतीपोटी मी आणि काव्य आम्ही दोघांनीही कपडे काढले. त्या क्षणी मी पहिल्यांदा काव्याला त्या अवस्थेत पाहिलं. तिचं सौंदर्य पाहून माझं मन विचलित झालं, पण ती परिस्थिती खूपच भयानक होती. तेव्हा एक चोर माझ्याजवळ आला आणि म्हणाला, आता तुझ्या मेहुणीबरोबर शारीरिक संबंध ठेव.
मी त्याला स्पष्ट नकार दिला. तेव्हा त्यानं मला जोरात थोबाडीत मारली आणि मी खाली पडलो. दुसरा चोर काव्याला धमकावायला लागला. सायली काव्याला म्हणाली, काव्या, त्यांचं ऐक, नाहीतर ते आपल्याला मारतील. काव्या पूर्णपणे घाबरली होती. ती हळूहळू माझ्याजवळ आली. मी तिला मिठीत घेतलं. मला खूप लाज वाटत होती, पण परिस्थितीमुळे आमच्या पुढे दुसरा पर्याय नव्हता. मी आणि काव्या आम्ही त्या चोरांच्या दबावाखाली शारीरिक संबंध ठेवले. सायली रडत होती आणि चोर मोठ्यानं हसत होते. साधारण पंधरा मिनिटांनंतर सगळं संपलं. मी एका कोपऱ्यात जाऊन बसलो. चोर अजून अर्धा तास तिथे थांबले आणि मग ते निघून गेले. आम्ही ताबडतोब दरवाजा लॉक केला. त्या रात्री आम्हाला झोप लागली नाही. त्या रात्रीच्या घटनेने आमच्या मनावर खूप खोल परिणाम झाला. पण आम्ही ठरवलं की ही गोष्ट कुणालाही सांगायची नाही. आज ती रात्र आठवली तरी माझ्या अंगावर शहारा येतो. मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा कशी वाटली ते आम्हाला सांगा आणि अशा कथांसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.